श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुवार संकष्टी चतुर्थी. चुकूनही करू नका या 6 गोष्टी, अन्यथा सर्व विधी करूनही मिळणार नाही इच्छित फळ. कोणत्या आहेत त्या 6 गोष्टी ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणपतीची आराधना कशी करायची ते आज आपण इथे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चतुर्थी तिथी ही केवळ गणपती बाप्पाची सर्वात आवडती तिथी आहे. मात्र कळत नकळत आपल्याकडून चतुर्थीचा उपवास करताना काही चुका होतात. चतुर्थीला कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मानुसार जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावे पूजा करते, श्री गणेशाची आराधना करते, त्यांना त्यांचे अपेक्षित फळ मिळते असे मानले जाते. फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवार 28 मार्च रोजी आहे. रात्री 9:04 चंद्रोदय होईल. चतुर्थीला चंद्राची पूजा करतात. त्याच्या पूजेशिवाय व्रत अपूर्ण मानले जाते आणि चंद्रोदय झाल्याशिवाय व्रत मोडता येत नाही. श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अपेक्षित फळ मिळते हे तर आपल्याला माहीतच आहे. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पाची सर्वात आवडती तिथी आहे. आता चतुर्थीला कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, काय करणे टाळले पाहिजे हे आता आपण बघूया. चतुर्थीच्या दिवशी कधीच तुळस अर्पण करू नये. चतुर्थीच्या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. गणपती बाप्पा ही शीघ्र पावणारी देवता आहे. ते भक्तांच्या धावेला लगेच धावून जातात. जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर ते दंड देखील लगेच करतात. चतुर्थीचा उपवास करायचा असेल तर चंद्रोदयाची वेळ पाळणे आवश्यक आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हा उपवास घडत नाही. चंद्रोदयाची वेळ पाळणे शक्य नसेल तर चतुर्थीचा उपवास करू नका, नाही केलेला बरा. चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही पशुपक्ष्यांना छळू नये. चतुर्थीच्या दिवशी आपल्या आईवडिलांचा अपमान करू नये, मोठ्यांचा अपमान करू नये, त्यांचा आदर करावा. खोटे बोलणे, लबाडपणा करणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. तर या 6 गोष्टी सर्वांनी कटाक्षाने पाळा. आता पुढची गोष्ट बघूया. नंदीला या एक गोष्ट रखडलेली सर्व कामे पूर्ण होतील. नंदीला एक गोष्ट अर्पण केल्याने सर्व कामे पूर्ण होतील. कोणती आहे ती गोष्ट ते आपण बघूया. गणपती बाप्पा ही सर्वांचा आवडता देवता आहे. विशेष म्हणजे ते विघ्नहर्ता आहेत, सुख देतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केली पाहिजे. चतुर्थीला मोदक, दुर्वा, लाल जास्वंद अर्पण करावे, त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. चतुर्थीच्या दिवशी नंदीला दुर्वा आणि गूळ खाण्यासाठी दिल्याने आपली रखडलेली सर्व कामे पूर्ण होतील. आणखीन एकदा सांगते, चतुर्थीच्या दिवशी नंदीला दुर्वा आणि गूळ खाण्यासाठी द्यावा तर तुमची सर्व रखडलेली कामे मार्गी लागतील.
तसेच जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशजींची पूजा करत असाल तर प्रसादात तुळशीची पाने टाकू नका. तुळशीला गणेशजींचा शाप आहे, त्याला गणेश पूजेपासून वंचित करण्यात आले आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काळे कपडे घालू नका, हे नकारात्मकतेचे प्रतीक आहे. जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल तर गणेशाचे वाहन उंदीर आहे, त्याला चुकूनही त्रास देऊ नका. असे केल्याने गणेशजींना त्रास होतो, राग येतो. आता जेवताना कोणते नियम पाळले पाहिजेत याच्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजेनंतर भोजनात बीटरूट, गाजर, मुळा, रताळे, फणस, लसूण, कांदा इत्यादींचे सेवन करू नये, हे निषिद्ध आहे. असे केल्याने व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुळशीचे सेवन करू नका, कारण हे व्रत गणेशाचे आहे. असे केल्याने त्यांना राग येऊ शकतो. संकष्टी चतुर्थीचे व्रत चंद्राची पूजा आणि जल अर्पण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचे व्रत सफल होणार नाही. संकष्टी चतुर्थीला उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्नाचा वापर करू नका. व्रताच्या वेळी कोणाचेही बरे वाईट विचार करू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्या दिवशी ज्या दिवशी आपण उपवास करतो त्या दिवशी मनात कुणाबद्दलही राग द्वेष ठेवायचा नाही. त्या उपवासाचे फळ आपल्याला मिळत नाही. मन, कर्म आणि शब्द शुद्ध राहून व्रत ठेवा. वाईट मनाने केलेल्या कृतींचे परिणामही नकारात्मक असतात. हे करणे कटाक्षाने टाळा. अशा प्रकारे या सर्व गोष्टींचे पालन केल्याने तुम्हाला उपवासाचे चांगले फळ मिळेल. आता संकष्टी चतुर्थी का साजरी केली जाते? अडथळे दूर करणे, यश आणि समृद्धीचे आश्रयदाता भगवान गणेश आपल्या भक्तांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यातील या विश्वासाने संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. हे नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. आव्हानांवर मात करण्यासाठी शक्ती प्रदान करते, म्हणून संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. तर अशा प्रकारे सर्वांनी मनोभावे संकष्टी चतुर्थीचा उपवास करावा. सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.